एका छोट्याशा गावात राजीव नावाचा माणूस आपल्या दोन मुलींबरोबर राहत होता. मोठी मुलगी सीमा आणि धाकटी रीमा. सीमाचे लग्न लक्ष्मण नावाच्या एका कष्टाळू युवकाशी झाले, जो कापडाचा व्यवसाय करत असे. लक्ष्मणला करण नावाचा एक धाकटा भाऊ होता. दोन्ही भाऊ व्यवसायासाठी बाहेर राज्यात जात असत. सीमाच्या सासूरवाडीत सर्व काही सुरळीत होते. तिने आपल्या बहिणीचे लग्न आपल्या दिराशी करण्याचा विचार मांडला. राजीवला ही कल्पना पसंत पडली आणि अशा प्रकारे रीमाचे लग्न करणशी झाले. दोन्ही बहिणी एकाच घरात सुखाने राहू लागल्या. कालांतराने सीमाला एक मुलगा झाला, ज्याचं नाव सर्वेश ठेवलं. संपूर्ण कुटुंबातील सर्वांनी सर्वेशचा खूप लाड केला. लाडाकोडाच्या सवयीमुळे तो हट्टी आणि जिद्दी झाला. सर्वेश जसा मोठा होत गेला तसा त्याला अँड्रॉइड मोबाईलची हाव लागली. त्याचे वडील करण यांनी त्याला आश्वासन दिलं की दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतरच त्यांनी त्याला फोन द्यायचा आहे. सर्वेशने चांगला अभ्यास केला आणि दहावी उत्तीर्ण झाल्यावर त्याला एक महागडा स्मार्टफोन मिळाला. त्या फोनवर तो इंटरनेट चालवू लागला आणि अश्लील व्हिडिओ बघू लागला. कमी वयात या अनैसर्गिक गोष्टीचा त्याच्या मनावर वाईट परिणाम झाला. त्याच्या विचारावर या व्हिडिओचे वाईट प्रभाव पडू लागले. एके दिवशी सर्वेशचे वडील आणि काका व्यवसायासाठी बाहेर गेले होते. त्याची आई सीमा आजारी पडलेल्या आपल्या वडिलांची म्हणजे राजीवची काळजी घेण्यासाठी माहेरी गेली होती. अशा प्रकारे घरात फक्त सर्वेश आणि त्याची मावशी म्हणजे आत्याबहीण रीमा ही दोघेच राहिली होती. रीमा सर्वेशची खूप काळजी घेते, तिच्यासाठी चांगले जेवण बनवते. मात्र रात्री झाल्यावर सर्वेशच्या मनात वाईट विचार आले. तो रीमाच्या खोलीत गेला आणि तिच्यासोबत अनैतिक संबंध इच्छित असल्याचे म्हणाला. हैराण झालेल्या रीमाने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला धमकी दिली की जेव्हा त्याचे नातेवाईक घरी परततील तेव्हा ती ही गोष्ट सर्वांना सांगेल. सर्वेश खूप घाबरला. एका चुकीचा पर्दाफाश होऊ नये म्हणून त्याने दुसरी मोठी चूक करण्याचा निर्णय घेतला. मध्यरात्री तो पुन्हा उठला आणि एक उशी घेऊन झोपलेल्या रीमाच्या तोंडावर जोरदार दाबली. रीमाने प्रतिकार केला आणि त्याच्या पाठीवर नखांचे खोल खुणा पाडले. परंतु सोळा वर्षीय तरुणाच्या ताकदीसमोर सदतीस वर्षीय रीमा टिकू शकली नाही आणि ती श्वासारोखावर मृत्यू पावली. सकाळी सर्वेशच्या रडण्याचा आवाज ऐकून शेजाऱ्यांनी येऊन पाहिलं आणि रीमाचा मृतदेह पोलिसांना निवेदन केला. सुरुवातीला सर्वेशने सांगितले की मावशीला हृदयविकाराचा झटका आला असावा, मात्र पी एम निवेदनाने हत्या श्वासरोध होऊन मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. त्याचवेळी करण यांनी सर्वेशच्या पाठीवरचे नखांचे खून लक्षात घेतले. संशयित बनलेल्या स पोलिसांनी सर्वेशची चौकशी केली आणि दबावाखाली येऊन त्याने संपूर्ण सत्य कबूल केले. ही दुःखद घटना प्रत्येक पालकांसाठी एक जागृतीची घंटा आहे. कमी वयात मुलांना स्मार्टफोन देताना अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. मुलांना दिलेल्या फोनची नियमित तपासणी करावी, ब्राउझिंग इतिहास हिस्ट्री बघावी आणि त्यांच्या ऑनलाईन क्रियावर लक्ष ठेवावे. मुलांच्या मानसिक आरोग्यावर इंटरनेटच्या दुष्परिणामाबद्दल त्यांच्याशी खुल्या मनाने संवाद साधावा. धन्यवाद.